संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवीन धक्कादायक माहिती समोर येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड तुरुंगात आहे. देशमुखाची हत्या करणारे आरोपी कराडशी संबंधित आहे, त्यामुळे कराडच या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप होतोय. सीआयडी वाल्मिक कराडचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार यांनी मोठा दावा केलाय. संतोष देशमुखांची हत्या इलेक्शन फंडामुळे झाली असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. जितेंद्र आव्हाड म्हणाले, इलेक्शन फंडामुळे महाराष्ट्रात झालेली जी काही लपडी त्याच्यातली बीडचं प्रकरण एक आहे. संतोष देशमुख प्रकरण बीडचं आहे, ते इलेक्शन फंडाचं आहे. जी काही नवीन दोन कोटींची वसुली आहे ती इलेक्शन फंडाची वसुली आहे. तीन आरोपी फरार. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणातील तीन आरोपी फरार आहे. या तिन्ही आरोपींचा शोध सुरू आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी फरार आहेत. वाल्मिक कराडसाठी हे काम करत असल्याचं म्हटलं जात आहे. आता या प्रकरणातील खंडणीचा गुन्हा दाखल असलेला वाल्मिक कराड हा सीआयडी समोर शरण आला. त्यानंतर आता या मुख्य आरोपींचा शोध सुरू झाला. या प्रकरणातील मुख्य तीन आरोपींना पोलिसांनी मोस्ट वॉन्टेड म्हणून घोषित केलं. मस्साजोग येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात एकोणतीस नोव्हेंबरला विष्णू चाटे यांनी फोन करत वाल्मिक अण्णा बोलणार असल्याचं सांगितलंय. यानंतर त्यांनी प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी दिली. तसेच दुपारी सुदर्शन घुले यांना कार्यालयात जात पुन्हा काम बंद करण्याची धमकी दिली. हातपाय तोडण्याची देखील धमकी दिली. पवन ऊर्जा कंपनीकडून तब्बल दोन कोटींची खंडणी उकळण्याच्या प्रयत्नात विष्णू चाटे सध्या पोलिसांच्या कोठडीत आहे. तिथं त्याची कसून चौकशी सुरू आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.